नागपूर जिल्ह्यात एक भीषण रस्ता अपघात झाला. भरधाव येणाऱ्या ट्रॅव्हल्सने रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या ट्रकला धडक दिली. या अपघातामध्ये चार जणांचं दुर्दैवी निधन झालं. अपघात इतका भीषण होता की ट्रॅव्हलची समोरील बाजूने मोठे नुकसान झाले. अपघात झाल्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ धाव घेत बचाव कार्य केलं. त्याशिवाय पोलिसांना याबाबतची माहिती देखील दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. नागपूर भिवापूर रोडवरील ट्रक आणि खासगी ट्रॅव्हलच्या भीषण अपघात झाला आहे. उभ्या ट्रकला ट्रॅव्हल्सने जोरदार धडक दिली. ट्रकला धडक दिल्यानंतर ट्रॅव्हल्स बसच्या बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये घुसली. त्यामुळे हॉटेलचंही मोठं नुकसान झालं. ट्रॅव्हल्स आणि ट्रकच्या धडकेत चार जणांचं जागीच निधन झालं आहे, तर दहापेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. जखमींना जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहे. पोलीस या घटनेचा तपास करत आहेत.